सुनबाई आज ही चहा काल सारखाच बनव अग कोणती नवीन चहापत्ती पत्ती आणली आहेस काय ग कालच्या चहाचं रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहापत्ती पत्ती तीच फक्त दूध नवीन तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा महात्मा फुले कृषी विद्यापीठ दरावरी प्रशासनाकडून प्रकल्पस्थ भरती प्रक्रियेमध्ये जाणीवपूर्वक विलंब केला जातोय यासाठी आम्ही या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्याशी एक तीन दिवसापूर्वी माझी समक्ष चर्चा झाली होती की या कृषी विद्यापीठामध्ये ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत म्हणजे ज्यांनी फार मोठं योगदान दिलं ज्यांच्या जेव्हा हे कृषी विद्यापीठ आज उभं आहे त्या सर्व प्रकल्पस्थ विद्यार्थी जे नोकरीसाठी प्राधान्याने क्रमप्राप्त प्राप्त आहेत अशा सगळ्या आमच्या उमेदवार जे आहेत त्यांची सर्व सोपस्कार विद्यापीठ विद्यापीठापणे पूर्ण केलेत परंतु सतरा ऑगस्टला यांनी या आमच्या प्रकल्पस्थ जेवढे लोक होते त्यांनी उपोषण केलं आणि त्यावेळेस विद्यापीठाने सांगितलं तुमची तात्काळ भरती करू परंतु सतरा ऑगस्टनंतर आज एवढे दिवस झाले परंतु विद्यापीठाचं त्याच्याकडं जाणून बजून दुर्लक्ष आहे त्यांचं लक्ष, लक्ष वेधण्यासाठी आज कुलगुरू साहेब यांना मी भेटलो त्यांना सविस्तर या प्रकल्पस्थांच्या ज्या व्यथा आहेत वेदना आहेत त्या त्यांच्यापुढं मांडल्यात सुद्धा अतिशय चांगलं उत्तर दिलं आहे त्यांनी सांगितलं येत्या काही दिवसात यांच्या नियुक्त्या निश्चितपणे केल्या जातील परंतु आज एवढे दिवस गेल्यामुळं आमचा या व्यवस्थेवर विश्वास नाही त्यामुळं आज आम्ही स्वतः पुण्यश्लोक आलेले होळकर सामाजिक प्रतिष्ठान रावरी तालुका माझ्यासमेत आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती रामदास भाऊ भाजकर आहेत दत्ता उभासकर आहेत काही आमचे प्रकल्पग्रस्त उमेदवार आहेत तर यांच्या समेत आम्ही आज विद्यापीठाला निवेदन दिलेलं आहे त्याचबरोबर राज्याचे कृषी मंत्री पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनाही निवेदनाच्या प्रती पाठवतो की जर तात्काळ यांच्या नियुक्त्या केल्या नाही तर सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी स्वतः मी विजय अशोक तमनर अध्यक्ष पुण्यश्लोकायदे होळकर सामाजिक प्रतिष्ठान रावरी तालुका या विद्यापीठाच्या गेटवर आमरण उपोषण करणार आहे आणि जोपर्यंत विद्यापीठ या प्रकटवस्थ उमेदवारांचं आहे ज्यांच्या जे नोकरीस प्राप्त आहेत त्यांच्या नियुक्त्या देत नाही तोपर्यंत मी अक्षरशः दिवाळीचं पर्व त्यावेळेस राहणार आहे परंतु निर्णय काय घेतला की आज स्वतःच्या जमिनी दिल्यात सगळ्या गोष्टी झाल्यात शासनाने त्याला परवानगी दिली अनेक वर्षापासून यांचा लढा चालू आहे म्हणजे आजोबा गेला मुलगा गेला आज नातू येईल पण तू आला आहे आणि मग अशा वेळेस जर विद्यापीठ जागा होणार नसल तर निश्चितपणानं ही दुर्दैवाची गोष्ट आहे आमच्या जीवावर जे जी विद्यापीठ उभं आहे आणि जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर त्या आमच्या भूमिपुत्रांसाठी आम्ही आमची संघटना निश्चितपणानं या सतरा तारखेपासून उपोषणाचं हत्यार आम्ही उपासणार आहे त्याच्या आत कृषी विद्यापीठाच्या या सर्व प्रशासनाला कृषी कृषीमंत्री दत्तामामा भरणे आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना विनंती आहे की आपण तात्काळ या भरतीचा निर्णय घ्यावा आणि निश्चितपणानं या आंदोलन कसं थांबवता येईल यासाठी आपण प्रयत्न करावा धन्यवाद कुठे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आय सी यू व्हेंटिलेटर पॅथॉलॉजी लॅब एक्स रे चोवीस तास औषधालय जनरेटर बॅकअप डिलक्स सेमी डिलक्स स्पेशल सेमी स्पेशल रूम्स कॅशलेस मेडिक्लेम सर्व शासकीय विमा योजना रुग्णी आपुलकी ने काजी सुसज्ज स्वच्छ प्रसन्न हॉस्पिटल एंड लेप्रोस्कोपी सेंटर ताजने नवीन नगर रोड संगमनेर अहमदनगर